गाड्या बसणार नाही एवढे शेतकरी आलेले आहेत. शेतकऱ्याचं वाहन ट्रॅक्टर, त्या ट्रॅक्टरने आलेलो आहे. का माणूस आज आलाय या सरकारला, या झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी. पाच वर्ष झालं शेतकरी डाव पडून रडतोय, तरी कुणी त्यांच्याकडे बघत नाहीये. आज खंडेश्वरी प्रकल्प तोडून पाच वर्ष होत आले. फोडताना मात्र सगळे समोर होते, पण फोडल्यानंतर त्याला दुरुस्त करण्याचं काम कोणाचं आहे? त्याची जबाबदारी आज कोणी घ्यायला तयार नाहीये. नवीन पाणी दे आणायचे आश्वासन करतात लोक. आज रास्ता रोको करतो म्हणलं, आम्ही शेतकरी आणि सगळे कायद्याच्या चौकटीत, आम्हाला कायदे, ज्या साहेब लोकांनी पाच पाच वर्ष शेतकऱ्यांना उपाशी मारलं त्या साहेब लोकांना कायदे नाही आहेत का? या प्रशासनाला जाब तरी विचारणार कोण? शेतकरी आज मेटाकुटीला आलाय, जीव द्यायची वेळ आली आहे त्याच्यावरती. अनेक लोकांनी जीव दिले. ही काय भाड्याने करून आणलेली लोक नाहीयेत. इथून जर आता लाईन लागली तर कमीत कमी अजून खालच्या गोलाईच्या पण खालीपर्यंत ट्रॅक्टरची लाईन गेली. पाणी आमच्या हक्काचं, झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय? झोपलेल्या प्रशासनाचं करायचं काय? तुम्हाला त्रास होणार नाही. अहो साहेब, पाच वर्ष झालं काय त्रास सहन होतोय ना? पिकअप जाऊ द्या, इथं ट्रॅक्टर सगळे इथं घ्या. पाठिंबा द्यावा. खासदार ओमराजे निंबाळकर साहेब यांचं सुद्धा आपल्याला पाठिंबा आणि समर्थन त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळं तालुक्यातले शिवसेनेचे पदाधिकारी, संपूर्ण राष्ट्रवादीचे पदाधिकारी, स्वतः काँग्रेसचे पदाधिकारी, स्वतः राहुल भैया मोठे साहेब, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी ज्ञानेश्वर दिसलो पाहिजेत आपण. बसा खाली, खाली बसा, बसा. स्वतः माजी आमदार साहेब खाली बसलेले, खाली बसून घ्या सगळे.